मित्रांनो, स्वागत आहे Law Express LLB या चॅनलमध्ये. आज आपण places of worship act पाहणार आहेत. 1991चा हा कायदा आहे. काय म्हणतो हा कायदा, कशासाठी बनवला गेला आणि या कायद्याचे महत्त्व काय? धार्मिक स्थळ कायदा याला असंही म्हणतात. त्याच्यामध्ये काही स्पेशल प्रोव्हिजन्स देखील आहेत. 1991मध्ये या कायद्याची मान्यता देण्यात आली आणि पूजास्थळ कायदासुद्धा याला म्हणतात, प्रार्थनास्थळ कायदा याला म्हणतात, धार्मिक स्थळ कायदा याला म्हणतात. याला वेगवेगळ्या उच्चाराने वेगवेगळ्या स्टेट्समध्ये उच्चार केला जातो. नेमकं या कायद्याच्या उद्दिष्ट काय आहे, या कायदा बनवण्याच्या मागे हेतू काय आहे ते आपण पाहणार आहे. आणि हा कायदा कोणाला प्रोटेक्ट करत असतो? फक्त मुस्लिम, शीख, ईसाई, ख्रिश्चन्स यांना प्रोटेक्ट करतो किंवा मंदिर वगैरे यांना देखील हा कायदा प्रोटेक्ट करत असतो, ते सुद्धा आपण पाहणार आहेत. तर 90-91मध्ये काय होत होतं, देशातील वादग्रस्त धार्मिक स्थळच्या वाद अचानक वेठणीवर आला होता. आणि त्यावेळेस मी आणि व्हिडिओ पाहत असताना हा व्हिडिओ फक्त एका विशिष्ट समाजासाठी नाही आहे, हा एक नॉलेजसाठी आहे. यात कुठलाही प्रकारच्या तेढ निर्माण करण्याच्या किंवा कोणाच्या धार्मिक भावना दुखवण्याच्या हेतूने बनवण्यात आलेलं नाही आहे, ते तुम्हाला स्पष्ट करून देत आहे. तर मी तुम्हाला सांगतो, 1990मध्ये राम जन्मभूमी वाद विकोपाला आला होता आणि तेव्हाचे लोकप्रिय नेते लालकृष्ण अडवाणी सप्टेंबर ते ऑक्टोबर महिन्याच्या दरम्यान रथ यात्रेच्या मोहिमेवरती मोहीम निघाली होती आणि ती मोहीम निघत असताना त्यांनी त्यावेळेस 5 ते 6 सभा देखील आयोजित केली होती. सभेदरम्यान हिंसाचार, काही ठिकाणी जातीय दंगलीची भीती निर्माण होत होती. काही थोड्याफार प्रमाणामध्ये दंगली देखील होत होत्या. आणि मग ते जे रथयात्रा त्यांनी काढली होती ते 28 ऑक्टोबर 1990ला लालकृष्ण अडवाणी जे भाजपाचे हे होते, त्यांना तशी सूचना देण्यात आली की तुम्ही हे जे रथयात्रा आहे ते काढू नका. त्यानंतर उत्तर प्रदेशमध्ये मुलायम सिंग यादव यांची सरकार होती, त्यांनी देखील त्यांना सांगितलं की तुम्ही जे ही जे रथयात्रा करताय त्याच्यामध्ये धार्मिक वातावरण जे आहे ते दूषित होऊ शकतं. ठीक आहे, असो जे असेल ते. म्हणजे हा कायदा आणण्याच्या उद्दिष्ट मला तुम्हाला हे सांगायचे होतं की मग या प्रकारचे दंगली भारतात घडू नये फ्युचरमध्ये, त्यासाठी places of worship act 1991मध्ये सदनमध्ये पारित करण्यात आला आणि म्हणून तो कायदा अस्तित्वात आला. याचे मागचं उद्दिष्ट या कायद्याचे हे. मग नेमका हा कायदा काय म्हणतो? हा कायदा देशात, संपूर्ण देशात लागू आहे आणि यामध्ये असं आहे की ज्या ज्या ठिकाणी 1947 भारत स्वातंत्र्यापूर्वी 1947 15 ऑगस्ट 1947 पूर्वी जे मंदिरं जशी होती तशीच राहतील, जे मस्जिद, दर्गा, ईदगाह वगैरे जसे होते तसेच राहतील, त्यांच्या मूलभूतमध्ये काहीही फरक पडणार नाही. कुठल्याही कोर्टाला या प्रकारचा दावा चालविण्याचा अधिकार राहणार नाही. असे विशेष तरतूद आणि कलम त्याच्यामध्ये टाकण्यात आले. आणि स्वातंत्र्यापूर्वी जशी ज्या धार्मिक स्थळाची त्याची ओळख होती ती ओळख जशीच्या तशी राहावी याचा संकल्प त्या कायद्याच्या तरतुदीमध्ये टाकण्यात आला होता. आणि तेव्हाचे पंतप्रधान होते नरसिंहराव, PV Narasimha Rao यांच्या कार्यकाळामध्ये तो कायदा पारित झाला होता आहे. मग मूळतः या कायद्यामध्ये जे महत्त्वाचे एकदम कलम आहेत ते कलम सेक्शन 4 सब क्लॉज 1 आणि सेक्शन 4 सब क्लॉज 2 याच्यामध्ये जास्त करून भर दिलं जातं. तर कलम 4 क्लॉज 1 काय म्हणतो? कुठल्याही प्रार्थना स्थळाची ओळख जी 15 ऑगस्ट 1947 रोजी होती तीच कायम राखण्यात यावी. जिथं मंदिर असेल तिथं मंदिरच राहील, जिथं मस्जिद असेल ते मस्जिदच राहील, जिथं दर्गा असेल ती दर्गाच राहील.
या प्रकारच्या प्रोटेक्शन भारतामध्ये सर्व धर्मियांना देण्यात आला. पुढे जाऊन सेक्शन 4 क्लॉज 2मध्ये असं सांगितलं की एखाद्या प्रार्थना स्थळाच्या रूपांतरणाविषयीच्या कुठलाही वाद, खटला, प्रकरण जर न्यायालयामध्ये लवाद किंवा कुठल्याही सरकारी प्राधिकरणासमोर प्रलंबित असेल तर तो मिटवण्यात यावं. जर पेंडिंग असेल तर त्यावेळेस ते मिटवण्यात यावं आणि कुठलाही नवीन खटला कुठल्याही न्यायालयात लवादमध्ये किंवा कुठल्याही सरकारी प्राधिकरणासमोर चालवणार नाही किंवा चालला जाणार नाही, ही तरतूद त्याच्यामध्ये टाकण्यात आली आणि म्हणून तो कायदा अस्तित्वात आला. आणि दरम्यानच्या काळामध्ये मग हा या ज्या कायद्याची अंमलबजावणी होती एकदम योग्य रीतीने पार पडली. कुठल्याही पद्धतीची अशी तुम्ही पाहिलं असेल अशी दंगली वगैरे जास्त प्रमाणामध्ये उसळली नाही, विकोपाला आलेली नाही आहे आणि म्हणून या कायद्याच्या तो अस्तित्व त्यावेळेस आला. आता अजून त्याच्यामध्ये असं होतं की त्यावेळेस देखील या प्रकारचे, जसं आताच मी न्यूज वाचली 2-3 दिवसापूर्वी, ख्वाजा चिश्ती जे अजमेर शरीफ दर्गा आहे त्याबाबत देखील याचिका न्यायालयामध्ये टाकण्यात आली की इथं प्राचीन काळात मंदिर होतं. त्यानंतर संभलमध्ये देखील एकतर्फा आदेश न्यायालयाने पारित केला, दुसऱ्या बाजूचे विरुद्ध पार्टीचे कुठल्याही म्हणणे ऐकून घेतलं नाही आणि ते कोर्ट कमिशनरच्या ऑर्डर त्यांनी पारित केला आणि तसं त्या पद्धतीच्या सर्व सर्वे झाला. त्यानंतर थोड्याफार प्रमाणामध्ये दंगल उसळल्या आणि त्यामध्ये 5 मुस्लिम इसमांची मृत्यू झाली. पोलिसांनी फायरिंग केली, त्याच्यामध्ये 5 मुस्लिम लोक बिचारे मृत्यू पावले आणि ते यंग होते, मला वाटतं 20 ते 35 वर्षातील ते युवक असतील. आता त्यांच्या म्हणजे मी पण व्हिडिओ सोशल मीडियामध्ये थोडाफार प्रमाणामध्ये पाहत असतो. मला त्यांच्या हातामध्ये आता नॅरेटिव्ह कसं असतं, न्यूज चॅनलमध्ये जास्त मी विश्वास करत नाही आणि मी तुम्हाला खरं म्हणतो, मी जास्त प्रमाणामध्ये न्यूज देखील पाहत नाही.
कारण व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी ज्या पद्धतीने स्प्रीड करत असते, लोकांना भीती निर्माण करत असते, इस्लाम फोबिया ही एक वेगळी कन्सेप्ट आहे आणि इस्लाम फोबिया ही जी कन्सेप्ट आहे ती मी एक व्हिडिओमध्ये त्याचे विश्लेषण करणार आहे एकदम व्यवस्थितपणे. काय नेमकं काय कारण आहे जे मुस्लिमांना असं हेट नजरेने बघितलं जातं, ते मी ती कन्सेप्ट देखील एकदम बेस्ट कन्सेप्ट आहे, ते मी विश्लेषण करणार आहे. त्यापूर्वी मी हा व्हिडिओ बनवित आहे आणि म्हणून जास्त आपण त्या डीपमध्ये न जाता तर तो हा जो कायदा आहे त्या पद्धतीने अस्तित्वात आला. मग जर सेक्शन 4मध्ये स्पष्टपणे या तरतुदी आलेल्या आहेत, टाकण्यात आलेल्या आहेत, मग न्यायालय या प्रकारचे प्रकरण का चालवित असते? ठीक आहे, तुम्ही चालवित असतं तर ऑपोजिट साईडचे लोकांचे म्हणणं तरी ऐका. प्रिन्सिपल ऑफ नॅचरल जस्टिस या तरतुदींच्या स्पष्टपणे उधळ करण्यात आलेली. तुम्ही प्रिन्सिपल ऑफ नॅचरल जस्टिसचे जे काही महत्त्व आहे तेच जे जज असेल, मी स्पष्टपणे सांगतो, ते जजला काय खरंच तो जज असेल त्याने कसं काय एकतर्फी आदेश पारित करून दिला? अहो म्हणजे माझ्या तरी, मी पण ॲज अ लॉयर तुम्हाला सांगतो, म्हणजे असं एकतर्फी आदेश तर <clears throat> आमचे जज साहेबसुद्धा पारित करत नाही. नाही बाबा, त्यांनासुद्धा येऊ द्या डिफेंडंटला, त्यांचे म्हणणं ऐकू द्या, नंतर मग जे काय असेल ते मेरिटवरती मी तुम्हाला आदेश पारित करतो. असं एकदम उत्तम जजेस महाराष्ट्रात आहे. आणि एकतर्फा आदेश पारित करून दिला, लगेच 1-2 तासामध्ये सर्व देखील ऑर्डर पास झाली, एकदम क्विक. भारतामध्ये काही 35 काही 3,500 कोटी दावे प्रलंबित आहे, ते तुम्ही पहा ना, त्या दाव्यांना तुम्ही हात लावत नाही. 20-20, 25-25, 30-30 वर्ष, 50-50 वर्षापासूनचे खटले तुमच्याकडे प्रलंबित आहे, ते राहू दिलं आणि नवीन खटला आला. त्या काय असतं, जजेसला देखील थोडा मान सन्मान भेटायला पाहिजे, या हेतूने तो आदेश पारित करण्यात आला असेल असं मला वाटतं आणि ही माझी स्वतःची वैयक्तिक मत आहे.
काय तो आदेशने काय काय केलं त्यांनी ते मला काही कळत नाही. असो जे असेल ते. मग आता या या टोटल या ज्या कायद्यामध्ये ते कलम 7 कलम आहेत, जास्त मोठा कायदा नाही, एकदम लहान स्वरूपाचा हा कलम आहे. आणि तुम्हाला 4 कलम जे आहे ते सेक्शन 4 हा स्पष्टपणे तुम्हाला सांगितलं. त्यानंतर कलम 5 जे आहे त्याच्यामध्ये हे देखील टाकण्यात आलं की कायदा पुरातन आणि ऐतिहासिक वास्तू पुरातन तत्व स्थळांना लागू होत नाही आणि प्राचीन स्मारके आणि पुरातन तत्व स्थळे अवशेष अधिनियम 1958द्वारे संरक्षित केले जातील. याआधी निकाली काढलेले किंवा सोडविलेले प्रकरण किंवा कायदा लागू होण्याआधी झालेल्या परस्पर कराराने किंवा धर्मांतराने सोडविलेले विवाद वगळण्यात आला सेक्शन 5मध्ये. आणि त्यामध्ये अयोध्या राम जन्मभूमीचे जो खटला हे होतो वाद, तो कायद्यामध्ये स्पष्टपणे वगळण्यात आला होता. म्हणजे त्याच्या स्पेसिफिक ते या कायद्यामध्ये त्याचं संरक्षण देण्यात आलं नव्हतं. तो वाद जो काही कोर्ट डिसाईड करेल तो एक्सेप्शनल त्याच्यामध्ये टाकण्यात आला होता सेक्शन 5मध्ये. याच्यामध्ये सेक्शन 6मध्ये 3 वर्ष कारावास जर कोणी काही उल्लंघन केलं अशा धार्मिक स्थळावरती दगडफेक वगैरे असं काही केल्यास त्या इसमास 3 वर्षाची कारावास आणि काहीतरी दंड जे काही कोर्ट गृहीत धरेल त्या प्रकारचे त्यांना शिक्षा देण्यात येणार आहे. मग असा एक संविधानाचा एक मूलभूत पैलू असेल आणि म्हणून <clears throat> हा जो कायदा आहे तो अस्तित्वात आणण्यात आला आणि ते सर्व <clears throat> समाजाच्या लोकांना प्रोटेक्शन करण्यासाठीचा तो कायदा आहे. मात्र या कायद्याची अंमलबजावणी ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे त्या पद्धतीने होत नाही, हे माझं खरं रडणं आहे. जर तुम्ही कायदा बनवतात, पार्लमेंट कायदा बनवत असते आणि त्याचे लागू तुम्ही त्या पद्धतीने करत नसेल तर मग कायदा अस्तित्वात ठेवून काय उपयोग? आज देखील आहे तो कायदा. जर कायदा अस्तित्वात आहे, त्याची अंमलबजावणी होत नाही, मग काय कामाचे ते तुमचे कायदे? नेमकं हे कायदे कशासाठी बनवितात? 1756 कायदे आहेत भारतामध्ये.
अनेक प्रकारचे कायदे आहेत. जे असेल ते 1756 म्हणजे एक सांगण्याचे तात्पर्य. पण अंमलबजावणी किती प्रामुख्याने होत असते, किती पर्सेंटेजने होत असते ते पाहिलं जात नाही. आणि म्हणून जी काही घटना घडली ती घटना उत्तर प्रदेशमध्ये संभलमध्ये जी काही घटना घडली या कायद्याच्या तंतोतंत उल्लंघन त्या न्यायाधीशाने केलेले आहे असं माझे स्पष्ट पणे माझी स्वतःची हे आहे, म्हणजे काय म्हणतात त्याला, जी काय ॲनालिसिस केली मी कायदा अंतर्गतच्या स्वतःच्या म्हणजे वैयक्तिक मत आहे, मी कोणाला हे काय पाहत नाही. तसं बिचारे मेंबर ऑफ पार्लमेंट चंद्रशेखर आझाद देखील म्हणतायत, समाजवादी पार्टीचे नेता म्हणतायत, त्यानंतर बरेच काही लोक, बरेच असं नाही फक्त मुस्लिम लोक जे या कायद्याला सपोर्ट करतायत आहे नाही, बिचारे अनेक जे सेक्युलर हिंदू आहेत बिचारे भाऊ, ते देखील या कायद्याच्या प्रोटेक्शन बाबतमध्ये आवाज उठवित आहेत. सोशल मीडियामध्ये त्या प्रकारचे व्हिडिओ देखील भरपूर आहेत. किंवा अशी प्रकारची जी दंगल होती ती घडण्या म्हणजे जो एकतर्फा आदेश पारित केला तो खरंच म्हणजे कोणालाही मान्य नाही, दोघं पार्टींना म्हणजे सगळ्या जे काही जाती समाजाचे जे लोक आहेत त्यांना ते मान्य नाही आहे. पण जजने काय बघून ते दिलेलं असेल ते त्यांनाच ठाऊक. असो, जे काही असेल, माझ्या फक्त हा व्हिडिओ बनवण्याचा तात्पर्य तोच होता की 1991च्या जो प्लेसेस अँड वर्शिप ॲक्टचा जो कायदा होता त्याच्यामध्ये नेमकं काय तरतूद होते ते तुमच्यापर्यंत पोहोचण्यात यावं आणि त्याच्या मागचे हेतू वगैरे काय होता तो मी तुम्हाला हे केलेलं आहे, एक्सप्लेनेशन केलेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आवडला नसेल तर डिसलाईक करा. काही असेल तुमचे प्रश्न तर कमेंटमध्ये टाका, मी नक्कीच उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.